नमस्कार मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये एक कमेंट मला खूप कॉमन दिसत होती की जर गावात ग्रामसभा नियमित होत नसेल किंवा ग्रामपंचायत जबाबदारीने काम करत नसेल तर सर काय करावे, याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन आलोय. जर गावात तुमच्या ग्रामसभा नियमितपणे होत नसेल किंवा जबाबदारीने ग्रामपंचायत काम करत नसेल तर आपण काय केले पाहिजे? बघा मित्रांनो, ग्रामसभा जर आपण बघायला गेलो ना, ग्रामसभा काय असते माहितीये का, एक गावाचा सर्वोच्च निर्णय मंच आपण त्याला म्हणू शकतो. कारण काय असेल, ती जर गावात होत नसेल, ग्रामसभा वेळेवर होत नसेल तर गावाचं जे निधी वाटप असेल किंवा योजनांची माहिती असेल या सगळ्यांवर परिणाम होतो मित्रांनो. काय असतं, ग्रामसभेमध्येच जनतेला, नागरिकांना कळतं की ग्रामसभेमधून आपल्याला ग्रामपंचायत काय काम करणार आहे, निधी किती आला आहे आणि त्या निधी जर आलाय किती, त्याचं काम कसं करायचंय, कोणत्या कामासाठी किती निधी वाटप होणार आहे, सगळ्या गोष्टींचा आपल्याला माहिती त्या ग्रामसभेमध्ये भेटते मित्रांनो. आणि पुढच्या काही दिवसामध्ये, पुढच्या काही वर्षामध्ये कोणते कोणते काम गावात होणार आहे, ग्रामपंचायत करणार आहे, हे महत्वाचं आहे मित्रांनो. आता जर गावात ग्रामपंचायत ग्रामसभा घेतच नसेल तर मग काय केलं पाहिजे? सुरुवातीला मित्रांनो काय केलं पाहिजे बघा, स्थानिक लेवलवर तुम्ही ना गावामध्ये लोकांमध्ये एक JanJagruti केली पाहिजे. म्हणजे गावात इतर मतदारांना सोबत घेऊन तुम्ही ग्रामसभा घडवून आणण्यासाठी सह्यांची मोहीम राबवा. म्हणजे लोकांजवळ जा, त्यांना माहिती सांगा, कारण लोकांना माहित नसतं काय ग्रामसभा असते. कारण जे ग्रामपंचायतमध्ये बसलेले लोक आहे ना, ते लोकांना, साध्या लोकांना, सामान्य जनतेला कळूच देत नाही की ग्रामसभा काय आहे, त्याचे फायदे काय आहे, ते किती अधिकारी म्हणजे लोकांसाठी किती महत्वाची, हे लोकांना कळूच देत नाही. मित्रांनो, जे शिकलेले सवरलेले लोक आहे ना गावामध्ये, त्यांनी ह्या गोष्टी केली पाहिजे. म्हणजे सह्या घ्या, लोकांना सांगा, समजून सांगा की आपण सह्या कशासाठी घेतो, त्याची मोहीम राबवा. कारण लोकशाहीचा अधिकार जो आहे ना, ते कधी तुम्ही घेणार आहे, आताच घेणार आहे ना. तर लोकांना एकत्र येऊन मागणी घाला. काय मागणी करा की ग्रामसभा वेळेवर घ्या. कारण काय असतं माहितीये का, ग्रामसभा दर 3 महिन्याला झाला पाहिजे, ग्रामसभा 3 महिन्याला झालीच पाहिजे, कायद्यानुसार आहे. तुम्ही जर ग्रामसभा 3 महिन्याने घेत नसाल ना, तर ग्रामपंचायतवर तुम्ही जबाबदारीने कार्यवाही करू शकता कायद्याच्या अंतर्गत राहून. ओके, जर तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी आहे की ग्रामपंचायत खरंच ग्रामसभा घेतोय का, तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो माहिती आहे, RTI टाकू शकता. RTI द्वारे तुम्ही ना माहिती घेऊ शकता की मागच्या गेल्या 2 वर्षातील ग्रामसभा झाल्याच्या तारखा तुम्ही मागवा, त्या सभेचे, ग्रामसभेचे एजेंडा काय होतं ते, आणि ठराव काय मांडले. बाबा तुम्ही ग्रामसभा घेतली ना, मग ग्रामसभेचे ठराव ती जी यादी असते ना, ते हजेरी यादी दाखवा आम्हाला. तुमचं जे पुस्तक असतं, बुक असतं, ठराव बुक असतं ना, ठराव पुस्तक, त्या पुस्तकामध्ये दिलेलं असतं ग्रामसभेमध्ये तुम्ही काय ठराव मांडला बाबा, तर ते ठराव दाखवा आम्हाला. हे तुम्ही RTI द्वारे तुम्ही माहिती मागू शकता मित्रांनो. ओके, आता याच्यासाठी काही कायदे पण आहे, घाबरायचं नाहीये, कायद्यानुसार चालायचं आहे आपल्याला.
कायदा काय सांगतो बघा, 1959चा कायदा आहे, ग्रामपंचायत कायदा आहे, ग्रामसभा अधिनियम कायदा आहे. त्याच्यामध्ये बघा कलम 7, कलम 8 आणि कलम 5 नुसार ग्रामसभा दर 3 महिन्यांनी एकदा होणे बंधनकारक आहे. जर ती होत नसेल तर तुम्ही काय करू शकता, जर ती होत नसेल मित्रांनो तर संबंधित सरपंच आणि ग्रामसेवकावर तुम्ही कायद्याने जबाबदारी निश्चित करू शकता मित्रांनो. ओके, आता तुम्ही काय काय गोष्टी यूज करू शकता याच्यासाठी. जर तुम्हाला ऑनलाईन वगैरे कंप्लेंट करायची आहे तर तुम्ही ऑनलाईन कंप्लेंट करू शकता. महाडीआयटी साईट आहे, ई ग्राम स्वराज आहे, यावर तुम्ही तक्रार वगैरे नोंदवू शकता मित्रांनो. ओके, आता तुम्हाला तक्रार ऑफलाईन नोंदवायची तर काय करणार, लेखी तक्रार द्यायची तुम्हाला तर कसं करणार? सुरुवातीला तुम्ही काय करणार माहितीये का, एक बेसिक लेवलवर तुम्ही ग्रामपंचायतला एक लेखी तक्रार द्या ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याकडे, की काय म्हणा की ग्रामसभा तुम्ही का घेत नाही याची विचारणा करा आणि लेखी स्वरूपात तुमच्याकडे पण एक प्रत ठेवा आणि त्या प्रतवर तारीख वगैरे, वेळ, सही असलेले प्रत जमा ठेवा. म्हणजे हे तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केलाय, लेखी तक्रार दिली आहे ग्रामसेवक आणि सरपंचकडे, जर लेखी तक्रार दिल्यावर सुद्धा, वारंवार लेखी तक्रार केल्यावर सुद्धा जर ग्रामसेवक आणि सरपंच तुमचे जे तुमची मागणी आहे म्हणजे ग्रामसभा ठेवण्याची ते जर करतच नसेल, जर ठेवतच नसेल, तर हे जे प्रत आहे मित्रांनो तुमच्याजवळ लेखी तक्रार, हे तुम्ही सोबत घ्या आणि डायरेक्ट बीडीओ कडे जा, गट विकास अधिकारी यांची पॉवर जास्त असते मित्रांनो. एका कॉलवर यांना सरपंच आणि ग्रामसेवकला ना ग्रामसभा ठेवावीच लागेल. म्हणून तुम्ही गट विकास अधिकारीकडे जा आणि त्यांना हे जे लेखी तक्रार दिलेले आहे ना तुम्ही ग्रामसेवक आणि सरपंचकडे, ते लेखी तक्रार यांना दाखवा किंवा मी इतके व्यवहार केले त्यांच्याबरोबर, एवढ्या कंप्लेंट टाकल्या तरीही काही फरक पडत नाही, आमची मागणी तुम्ही स्वीकारा गट विकास अधिकारी. मग गट विकास अधिकारी काय करणार की हे एक दोन कॉल करणार किंवा पत्रव्यवहार करणार यांच्या ग्रामसेवक बरोबर आणि तुमची ग्रामसभा वगैरे 90% 99% इथं तुमचं काम होऊन जातं मित्रांनो. पण जर काही असतात ना सरपंच ग्रामसेवक खूपच हट्टी असतात की बाबा गट विकास अधिकाऱ्याचा कॉल आल्यावर सुद्धा टाळाटाळ करताय, तर मग मित्रांनो जर खरंच तुमचं एक सॅटिस्फॅक्शन झालं नसेल बीडीओ कडे जाऊन सुद्धा, तर तुम्ही जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतात मित्रांनो, सीईओ लेवलचे म्हणजे IAS अधिकारी असतात, यांच्याकडे सुद्धा तुम्ही लेखी तक्रार देऊ शकता मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं काय मित्रांनो माहिती आहे का, घाबरायचं नाही, इमानदारीने काम करायचं. जर तुम्ही इमानदारीने काम करत असाल ना तुम्हाला कोणीहीच थांबू शकत नाही. फक्त इमानदारीने काम करा, कायद्यामध्ये राहून काम करा, उगाच शिवीगाळ करू नका, उगाच भांडण करू नका. तुम्ही कायद्यात राहा, व्यवस्थित पत्रव्यवहार करा, व्यवस्थित तुम्ही लेखी तक्रार द्या, लोकांना सोबत घ्या.
चांगल्या लोकांना सोबत घ्या मित्रांनो. अशा वाकड्या म्हणजे मी म्हणतो एक जे असतात ना थोडेसे घाणेरड्या विचाराच्या लोकांना सोबत घेऊ नका. चांगल्या विचारांच्या तरुणांना सोबत घ्या, लेखी तक्रार द्या. काम होत नसेल लोक ऐकतात. जर तुम्ही मन लावून इमानदारीने काम करत असाल, कायद्याच्या अंतर्गत राहून काम करत असाल ना, तर गावातले लोक तुम्हाला सपोर्ट करणार, करणार म्हणजे करणार. एक वेळ अशी येते मित्रांनो, फक्त तुम्हाला काय करायचंय, इमानदारीने आणि कायद्याच्या अंतर्गत राहून काम करायचंय मित्रांनो, हे लक्षात ठेवा. बाकी मित्रांनो काही गोष्टी असेल, जर तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता मित्रांनो. धन्यवाद.